नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी rameshwar bhagwat. स्वागत आहे तुमचं rameshwar bhagwat शेतीविषयक माहिती यूट्यूब चॅनलवर. आपण जर नवीन असेल त्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण बघू शकता तुम्ही सर, कापूसमध्ये आपल्याला फवारणी करायची आहे. थिप्स पहा, बघू शकता कापसाचा प्लॉट, आपलाच प्लॉट आहे हा. तर आज आपण फवारणी करणार आहोत. तर तुम्हाला सांगू इच्छितो आपण कोणकोणतं औषध मारणार आहे. आणि हे एक बघा, बघू शकता तुम्ही, स्पेशल पातेसाठी आणलेलं आहे, ॲग्रिकॉन कंपनीचं आहे. बघू याचा रिझल्ट कसा येतो, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये जरूर सांगू आपण.